नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील भरपूर अशा महिला ज्या PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत प्रति 4 महिन्यामध्ये 2000 रुपयेचा लाभ घेत असतील, तर अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का, याबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापुढं येत राहतील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिला भगिनी जर PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचा लाभ घेत असतील, तर अशा महिला भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ 100% मिळणार आहे मित्रांनो. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना प्रति महिन्यासाठी आहे आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाची योजना आहे मित्रांनो. या योजनेअंतर्गत वर्षाला 6000 रुपये, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत ही वर्षाला 6000 रुपये, असे या दोन्ही योजनेअंतर्गत वर्षाला 12,000 रुपये दिले जातात. या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत, म्हणजे या योजना प्रति महिन्यासाठी नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या महिला प्रति महिन्याला 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ कोणत्याही दुसऱ्या योजनेचा घेत असतील, तर अशा महिला भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजेच तुम्ही जर PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्हीही योजनेचा लाभ घेत असाल, तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कन्फर्म मिळणार आहे. यात काहीही शंका घेण्याचं गरज नाही. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला तर मिळणारच, सोबतच तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभसुद्धा मिळणारच आहे. फक्त तुम्हाला जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ मिळत असेल, त्या महिला भगिनींना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.